Hello guys, welcome back my YouTube channel. कशा सगळे? तर मी आता आलो घराकडून सगळं कामावरून शॉपकडे आलो आहे. आता शॉप उघडणार आहे, मला दाखवतो शॉप. तर शॉप उघडतो आणि तुम्हाला सांगतो आजच्या ब्लॉगमध्ये नेमकं काय होणार आहे. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला मी सांगणार आहे की आजच्या ब्लॉगमध्ये हे बघा, हे जे बाटलीचं स्टँड आहे ना, हे हे धुळीमुळं, रस्त्याच्या धुळीमुळं ख खूपच खराब झालं आहे. तर ही बाटली ही बघा कशी झाली आहे आणि हे जे मी तयार केलेलं हे पूर्णपणे खराब झाले. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की हे बाटली डुप्लिकेट आहे, तर मी डुप्लिकेट कशी तयार करतोय हे तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत बघा. या बाटल्या आता काय करूया, धुया धुवून मस्तपैकी आता नवीन पाणी भरा पाहिजे. नवीन पाणी भरून हे दाखवतो तुम्हाला कसं करायचं ते. चला
माझा भाऊ एकदम चकाचक मध्ये आज धुवून काढणार आहे वाटतो स्टँड.
वाटतं कुठं काढायला रे.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
की भाऊ आज स्टँड धुतोय आणि तिकडे मस्त झाडे लावायला चालू आहेत. झाडे लावा, झाडे जगवा.
बात तो सही है. <laughs>
ओ शिंदेदा, बाटल्या का मोकळ्या? हा हा ठीक आहे. आपल्याला गरज आहे मोकळ्या बाटल्यांची, तर आम्ही आता बाटल्या कुठे या इकडे का हो? काय झालं का?
झाडांना पाणी नाही. हे काय विचारायला
कुठं का बाटल्या?
धर.
उसको देखा, उसको देखा.
ठीक है, समझ गया.
छान भेट. ओ my God,
खजिना सापडला आपल्याला.
प्रत्येकातली एक एक बाटली काढून घ्यायच्यात आपल्याला.
A few inches later.
भावानो,
काढू लाल कोणता कलर आहे?
हे आहे कलर, हे बघा. तर कसं तयार करतो की नाही तुम्हाला दाखवतो थांबा.
हे मिरिंडा का काय काय करतो बाबा?
फॅन्टा बी काढ, स्टिंग पण काढ, यात होणार ना स्टिंग.
छे, त्याला काय दाबरू
भावा बघा कसा आहे, कसा आहे, जोडणार जोडणार.
जरासं टाक, जरा टाक, जरा थांब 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 थांब. ते कागद पहिला असं मोड दे.
हातात टाक की चिमटी.
गाडी मारते आता आता टाक. अजून
जादू.
बस बस
नाही, अजून पाहिजे, अजून पाहिजे, थांबा.
बघ की पहिला हलवू दे
पिवळा झाला तो कलर.
हलवा.
पेट्रोल
गा गाडी टाकायला कुणाला तरी. एस के शेख.
नाही अजून
छे! धिक्कार है हम पर.
बहुतेक कलर संपणार.
बस. आता झालं.
फेंटा रेडी.
गाईज, अजून तर तयार व्हाय नाही, इकडे होणार होणार शंभर टक्के होणार.
तू काय करायला पाहिजे माहिती आहे? याला हळद आणायला पाहिजेस खोळ्या.
आलं तर काय, ते काय पिवळा असते होय, जरा होता
हळद हळदी नव्हते भगव होते जरा हो ने.
केसरी होणार होणार की तरी.
करतो बरोबर म्हणून.
ग्रीन आणलेस का नाहीस? नाही, ग्रीन कशा लागतोय?
हळद आणि चुना टाकायचा त्यात. का रे हो ने हळद आणि चुना टाकायचा.
होय चालेल की. जरा रेड पण टाक. फेंटाचा स्ट्रिंग व्हायला नको, फक्त एवढंच बघा.
सांडला. हम्म, आत्ता होणार बघ.
आता शंभर टक्के होणार ना रे?
शंभर टक्के डोक्यात
शंभर टक्के होणार आहे. आई झाली.
स्ट्रिंग झालं.
गजब बेइज्जती है।
स्ट्रिंग झालं ते.
लय झालं.
फंटा डुप्लिकेट आहे म्हणतील रे.
डुप्लिकेट आहे ना, आम्ही डुप्लिकेट केले ना.
तसं नाही, बघताना कस्टमर.
अहो ते नाही, खूप फंटा मिळते, एवढं कोण बघते colour.
ह्याला काय करायचं माहित आहे?
त्याला ब्लॅक
चहा चहा होता जाईल.
हे कॉफी ते टाकले होणार की.
अहो सॉस काय सॉस त्यात sauce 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 soya sauce black colour.
काय लाल काय करतोयस काय?
एवढा काय डोचके बिडले काय लय होणार ते.
ते निम्मी बाटली लागल.
निम्मी लागत नाही, एवढं लागतं त्याला होते. हे नाही हे बंद करा ठेवा.
होत होत कुठं आहे दुसरं काय नाही का?
अजून माझी की आहे हळू सांगतो रे.
दुसरं कुठं काय, एकच आहे.
हा स्ट्रिंग आहे की.
स्टिंगला लाल लाल है.
<laughs> तो आपला ते फेंटाचा स्ट्रिंग झाली.
हे कावळे झाल्याचं हे वाटायला
औषध
<laughs> लगे
औषध
कावीळवर औषध भेटणार.
लाल जरा टाकेल, जरासं टाक. हो नाही त्यासारखं दिसू दे.
हो, चालेल की.
कस कसले खाऊचे का नाही?
हायच की. काय रंगपंचमीचा आणलायस कलर?
तो आला पेंटा यार, ओरिजिनल पेंटा.
मिरिंडा मिरिंडा मिरिंडा
मिरिंडा फेंटा तिचा आहे
स्टिंग करा स्टिंग.
हे आहे की ओरिजिनल. पाण्यात पाणी असणार आहे ना.
ठीक आहे.
कधी खोडच कधी आम्ही ते धक करून गेलता माहिती आहे इथं, तर आता बाटल्या बसलेल्या तिथं आज स्टिंग ओरिजिनल वाटायला, हा प्रॉपर वाटायला.
प्रॉपर.
बसते काय बसते काय.
हा
आता
आम्हाला पेप्सी आणि थम्सअप आणि हा छोटा थम्सअप मोठा थम्सअप करायला आम्हाला सॉस सॉसची गरज आहे.
थम्सअप
एक मिनिट थांबा, एक मिनिट सॉस घेऊन
थोडी बाय ह्याच्यात पण टाकू का? आपला ब्रँड होतोय तयार नवीन
कसला नको
पाण्याचा.
घेऊन सॉस आता फक्त मजा बघा.
थांब जरा हळू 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 अजून अजून टाक.
नाही अजून लागणार.
अबे अबे हो रहा है हो रहा है हो रहा है हो गया हो गया हो रहा है हो रहा है.
जरा जास्त आता टाकलंस तेवढाच टाक. कसं आहे का?
देम देम हा.
जरा ते सोबत आले हो, दार पुढे दार पुढे सोबत आले.
नाही, बरोबर आहे.
नाही, अजून जायला डर.
ते टाका लागेल.
तर भावानो, आपलं स्टँड तयार आहे आणि रस्त्याने जाता भावा कधी पेशी पेशीला तर फुकटचं मरशीला. तर ते हाय सगळा कलर, ते फक्त आम्ही आरोग्यासाठी करतोय, कारण आम्हाला ओरिजिनल ठेवायला परवडत नाही. तर गाईज, भेटूया अशाच नवीन परत एकदा ब्लॉगमध्ये. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।
आणि भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.